Marathi Express.
त्यांची एक आजी होती, ग्रामपंचायत सदस्य होते फक्त. त्या प्रत्येक गावात घरी जाऊन बघत होत्या कोण आज उपाशी, कोणाच्या घरी अन्न नाही, स्वतः नेऊन देत होत्या. एखाद्याची मुलगी घरी जर आली डिलिव्हरीला, बाई तुला काय खा वाटतं ग, मी स्वतः आणून घालीत होत्या. अशी त्यांची प्रवृत्ती होती. त्यांचा उपोषणाचा इतिहास म्हणजे ते आहे ना, आठ व आठवीत होते, आठ आठ वर्ष वयाच्या आठव्या वर्षी त्यांनी भगवा गळ्यात टाकलेला आहे. आणि नांगर हाकतानी त्या माणसाने नांगर हाकतानी मी पाहिला आणि असं होतं की नाही आपला भगवा निशाण आहे ना, त्या गा- आगली असायच्या पहिल्या आणि त्याला असे शिवळा करत्या शिवळाला झेंडे लावलेले मी स्वतः पाहिलेत. आमच्या मातोरीत आम्ही गावबंदी म्हणून पाठीच लावली अगोदर, कोणत्याच नेत्याने यायचं नाही. आणि आम्ही आम्ही जरी एखाद्या नेत्याने फोन केला, एखाद्या याला सांगितलं आम्ही एक गनिमी गाव वापरणार आहेत, नेत्याला सांगणार आहेत तुम्ही गावात येऊ नका, समध्याच पक्षाला बंदी आहे. तुम्ही जर गावात आले का अवचित प्रकार झाला आमच्या गावात तर त्याला सर्वस्व जबाबदार तुम्ही राहणार आहेत, तुम्हीच असताना तुम्ही, त्यामुळे गावात येऊ नका असं आम्ही फोन
तुम्हीच असता.
संभाजीनगर
करून सांगणार आहेत, येऊ नका.
बर, मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल तुम्ही थोड्या वेळापूर्वी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता, तर त्यांच्या पार्श्वभूमीबद्दल, त्यांचा आतापर्यंतचा जो आंदोलनाचा इतिहास आहे त्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्या त्या रक्तातच ते गुण आहेत. त्यांची एक आजी होती, ग्रामपंचायत सदस्य होते फक्त. त्या प्रत्येक गावात घरी जाऊन बघत होत्या कोण आज उपाशी, कोणाच्या घरी अन्न नाही, स्वतः नेऊन देत होत्या. एखाद्याची मुलगी घरी जर आली डिलिव्हरीला, बाई तुला काय खा वाटतं ग, मी स्वतः आणून घालीत होते. अशी त्यांची प्रवृत्ती होती. त्यांच्याच एक चुलते होते, ते आयुष्यभर असे हे राहिले, या, बाबा म्हणून राहिले आणि एक रुपयाही कोणाचा घेतला नाही. उलट कुणी काही दिलं तर संध्याकाळचा विचार करीत होते, लोकाला द्यायचे. आणि प्रत्येक समाजात कोणता माणूस असला तर तो माझा आहे, माणसा माणसात कधीच भेद नाही केला. आणि त्यांचीच ती अनुवंशिक परंपरा आणि त्यांच्याकडे बघून त्यांना असं समजलं आपल्या आजीनी गावासाठी केलं, आपण साऱ्या समाजासाठी करायचं. आणि ती प्रेरणा घेऊन ते उठलेत आणि त्यांची जी प्रेरणा आहे ती कधीच कधी त्याच्यात असा ढळबदल होणार नाही. आणि आपला माणूस आणि दुसरा माणूस, माणसा माणसात ते कधीच फरक करणार नाही.
बर, त्यांनी जे हां जे आंदोलनं केले, याच्या अगोदर प्रचंड ठिकाणी त्यांनी उपोषणं केले, त्यानंतर त्यांची बऱ्याचदा प्रकृती खालावली, त्यांच्या परिवाराने देखील तशा सूचना केल्या की बाबा तुम्ही इतक्या वेळा उपोषणं करू नका.
आत्मविश्वास आहे मला, कारण मी त्यांना लहानपणी
त्यांचा उपोषणांचा खूप मोठा इतिहास आहे, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांचा उपोषणाचा इतिहास म्हणजे ते आहे ना, आठ व आठवीत होते, आठ आठ वर्ष वयाच्या आठव्या वर्षी त्यांनी भगवा गळ्यात टाकलेला आहे. आणि नांगर हाकतानी त्या माणसाने नांगर हाकतानी मी पाहिला आणि असं होतं की नाही आपला भगवा निशाण आहे ना, त्या गा- आगली असायच्या पहिल्या आणि त्याला असे शिवळा करत्या शिवळाला झेंडे लावलेले मी स्वतः पाहिलेत त्या माणसाने.
म्हणजे भगव्याच्या प्रती जे प्रे भगव्याच्या प्रती जे प्रेम आहे ते आतापासूनचं नाहीये, ते फार म्हणजे जन्मजातच ते प्रेम आहे असं म्हणायला हरकत नाही.
एवढं त्या भगव्याबद्दल भगव्याबद्दल त्यांच्या मनात एवढं प्रेम आहे. ते वयाच्या आठव्या वर्षी जन्मात
बरं,
आणि दादांनी जे आता गावबंदीचं जे सांगितलेलं आहे, तर जवळजवळ संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकशे त्र्याण्णव गावं प्रवेशबंदी केलेली आहे.
आणि ते ते हे वेडे माणूस होते तिथपर्यंत आले.
जालन्यामध्ये एकशे सत्तेचाळीस काहीतरी गाव आहे, नांदेडला त्र्याण्णव गाव आहेत, उस्माना धाराशिव जे आहे, धाराशिवला पंच्याऐंशी गावा गावांमध्ये प्रवेशबंदी करण्यात, अशी जागोजागी ऑलरेडी म्हणजे दीडशे दोनशे गाव म्हणजे ग- गावं बंदी झालेली आहे. पण आज दादांचा आदेश गेला आहे, आज संध्याकाळपासून टोटल गावांमध्ये फलक लागून लोक साखळी उपोषणाला बसणार.
आज शंभर टक्के फलक लागतील आणि लोक साखळी उपोषणाला बसतील, त्याच नंतर गावबंदी केल्या जाईल असं इकडनं सांगण्यात येतं. बंद कर.
Marathi Express.